तर बघा काय बातमी आहे. राज्यात 10 पटसंख्या असलेल्या शाळांना मिळणार नवे शिक्षक. जिल्ह्यात 278 शाळा, अर्ज पडताळणीची प्रक्रिया सुरू होणार. गडचिरोली शालेय शिक्षण विभागाच्या वतीने आठवडाभरापूर्वी एक पत्रक काढून 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत शिक्षक नेमण्यात मंजुरी देण्यात आली आहे. आता जिल्ह्यातील अशा शाळांना कंत्राटी शिक्षक मिळणार आहेत. तत्कालीन सरकारने गाव तिथे शाळा धोरण राबवल्याने मराठी माध्यमाच्या शाळांची संख्या वाढली. शहरालगतच्या गावामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या वाढली. परिणामी जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या घटली. दरम्यान जिल्ह्यात 10 पटसंख्येच्या आतील शाळांची संख्या जवळपास 278 आहे. शासनाच्या मान्यतेनुसार या शाळांमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. यापूर्वी 10 20 पटसंख्या किंवा त्यापेक्षा आत विद्यार्थी पटसंख्या असलेल्या जिल्हा शाळांमध्ये एक कंत्राटी शिक्षक नेमणूक करण्यात येणार अशी होती. त्या अनुषंगाने शिक्षण विभाग कामाला लागला होते. मात्र निवडणुकीपूर्वी आचारसंहिता प्रक्रिया थांबली होती. तर आता आधी 20च्या आतील पटसंख्येच्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक देण्यात येणार होते. मात्र शासनाच्या नव्या पत्रानुसार तर 10च्या आतील पटसंख्या असलेल्या शाळांना शिक्षक मिळतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.